जामत पोटाला चिमटा घेऊन शिना गप बसत. काय रागात असतं म्हणून शिना गप बसत ती पण. पण लेकर लेकर एवढी तोंड करून बसते ती, बघून शिना ती बोलत सुद्धा नाही ती. बघितलं तुम्ही सकाळी कसं केलं? हा, आता ही कशा पाय चालू आहे ह्याचं पण एक कारण आहे. काय ह्यानी जी असं धिंगाण लावलाय, घरचं सोडून रानातलं करत बसली, भिजवत बसली. यायला मला चार वाजल्या. चार वाजता येऊन मी जे हे चालू केलंय ना, कशा पाय काय कारण हाय, का करत्यात? आता आली ती लग्न, लग्नाला जावं लागल, खर्च पाणी वाढल, वाढणार तर आहेच, जावं तर लागणारच आहे, त्यात काय विषय नाही. आणि नाही जरी गेला तरी तुम्हाला चार माणसं नावं ठेवणार आहेत, त्यामुळे जावं तर लागणार. काय उईस लय राहिलं, उईस का होईना तुम्हाला थोडं का होईना काय तर मनाला वाटलं पाहिजे की बाबा आपण काय बोलतोय काय नाही, काय केलं पाहिजे काय नाही. पण किती असतं किती का ऐकून घेतोय म्हणून शिना बोलायचं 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 सारखं चालूच, ती बंदच नाही. कामाला पण ते लिमिट असतंय की न, असतंय का नसतंय कामाला लिमिट? का हात आहे तर चालूच ठेवायचं, पाय आहे तर काम चालूच ठेवायचं, रात ना दिवस ती चालूच आहे. पण किती किती असतं किती ती मोटर तर सारखी बंद होत होती, त्याचं पण तिकडं जाळ होऊ द्या, येळभर ती भिजवून काढलं, कसं का असं ना म्हणलं ते सारखं टोमणं हाणाय नका म्हणून शिना भिजवून काढलं. दोन तिथं तीन दारावर पाणी लावून शिना गुरं उन्हात होती, त्यांना पाणी पाजून बदलून बांधलं. ह्यात का माझी चुकी झाली? म्हैस याय झाली या, तिला तर सावलीला बांधलं पाहिजे पाणी पाजून शिना. वड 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 करती या, तरी पण ह्या माणसाला कळत नाही, तरी पण हे बोलायचं काय सोडत नाही. मग काम नेमकं काम करायचं किती असतंय हीच मला काय कळना, किती करायचं किती काम? का उठल्यापासून झोपस तर ती खाय प्यायचं नाही, स्वयंपाक करायचं, नुसतं काम करत राहायचं. बांधलेल्या कुळीनं सारखं त्याच्या ती हातातच ठेवायचं काम, कुणाला बोलायचं नाही, हसायचं नाही. सुखदुःख सुखदुःख तर जाऊ द्या तिकडं, कुणाच्या घरी तर नसतीच कधी, कामच असतंय व, कामच करायचं. काय बोलण्याच्या पद्धती आहेत त्या, तुमच्या कामाच्या पद्धती आहेत त्या. असू द्या की काम केल्याशिवाय चार घास मिळत नाही तर काय मला कळतंय, पण बोलावं किती हे पण कळलं पाहिजे. आपली कोण आहे, आपण कुणाला बोलतोय हे कळलं पाहिजे का नाही? थोडं तरी, लय नाही थोडं तरी.
खर्च पाणी होणार आहे, ते जावं लागणार आहे. मेवण्यानं माझ्या हिथं येऊन मला पत्रिका दिली आहे. मग तुम्ही सांगा, घरी येऊन शिना आपल्याला पत्रिका देते ती म्हणल्यानंतर ना आपल्याला जावं लागेल का नाही? आपण गरीब आहे मान्य आहे, पण कसं असतं लग्न यावात असलं मान सन्मान असतो. ही साडूचा मान तुम्हाला त्यांनी दिला घरी येऊन शिना, अजून काय पाहिजे? आ ते मोठं असून शिना घरी येऊन शिना सांगून पत्रिका देऊन शिना गेल्या तर तरी पण ह्यांचा दांडपणा चालूच आहे. आ म्हणजे दुसरी सगळी ह्यांचं ऐकून घेते ती, म्हणून शिना ह्यांचं सगळं चालू आहे. किती पण तुम्ही काय पण करा, शेवटी तुम्हाला जावं लागणार आहे. काय ह्या म्हणजे कसं झालंय माहित आहे का, बोलणाऱ्यांना बोलायचं, ऐकणाऱ्यांना ऐकून घ्यायचं. काय यात काय तर नो काय तर आहे का ह्यात? येळभर कामाचा वैताग ताटून जातंय माणूस. सकाळचं अजून साडेपाच पाच वाजता उठायचं म्हणते तर आठ आठ वाजूस तर झोपती. कोणच्या काळात आठ वाजूस तर झोपली आ? आवा ती म्हैस ये झाली तरी कधी तिला धुवायचं माहित नाही का, कधी तिला गेल्यानंतर तिची धार काढायची माहित नाही. नुसतं बोलायचं टेंबड्यानं, मोठं बोलायचं नुसतं. खाय पिये उठून शिना पाडदिशी स्वयंपाकाला गाठ घालते, का तर आपली दोन लेकरं येते, त्यांना पण चहा पी पित नाही तर म्हणून शिना पाडदिशी स्वयंपाक करते, तरी पण ह्यांचं चालूच आहे. घरातला स्वयंपाक, धुणं भांडी, लोट झाड शरडा करण्याचं बघून पाडदिशी अजून रानात पण जातीय. असं धड आपली परिस्थिती नाजूक काय केल्याशिवाय चालत नाही म्हणून शिना त्याला पण गाठ घालतीय. त्यांना काम केलेलं दिसतच नाही, घटीकभर कुठं बसलेलं तेवढं दिसतंय. चांगलं राहण्याचा पण लय प्रयत्न केला आणि मी चांगली पण आहे, माझी मला माहित आहे. आता ती बोलल्यानंतर न बोलती मी, कारण की ती डोकीवर न उघड चालला माझ्या, कुठपर्यंत ग बसू. माझं माझंच करते तर सगळं माझं मान्य आहे, त्यांचंच आहे, माझं काय नाही. मी म्हणते पण माझं काय नाही, सगळं त्यांचं आहे. पण त्यांना पण कळायला पाहिजे, त्यांनी हाय तर म्हणून मी हाय, त्यांनी नसतं तर मी तर माझं तर काय आहे व? आयुष्यात ह्या येऊन काय संग न्यायचं नाही. जेवढं चार घास पोटाला खाईल लेल नेसल तेवढंच संग आहे. तुम्ही कितीही साठवा, काय संग न्यायचं नाही. संग न्यायचं असतं तर काय केलं असतं कुणाष्ट. संग न्यायचं नाही तरी असं करते ती.
पण भांडणात काय अर्थ आहे का? कायच अर्थ नाही. ह्यांना माहीत आहे का किती किती वाईट वाटतं मनाला, किती रडू वाटतं, काय काय बोलू वाटतं, ह्यांना काय माहीत आहे? आणि नशीब तर किती बघा बेकार आहे माझं. पोटाला पुरगी नाही ती नाही, पाठीवर बहीण पण नाही. कुणाला सांगायचं? हिथं सांगावं तर झालंच की मग वाढतंयच की काय ना काय. अजून म्हणणार हिथं कालवा करती सांगती या, तर गप असायचं. आपलं दुःख आहे ना गिळत राहायचं, कुणाला काय बोलायचं नाही. कसं होईल तसं होईल. देवावर श्रद्धा ठेवायची भरपूर, मनात भाव ठेवायचा, किती त्रास व्हायचा तेवढा होऊ द्या. नाही ह्यांची जरा खोड जिरवायची विषय, हा ह्यांची खोड जिरवल्याशिवाय चालत पण नाही. किती पण बोलावं त्या माणसाला, किती पण तुम्ही काम करा, काय फरक पडत नाही, त्यांना केलेलं दिसतच नाही. तुम्ही जीव तोडून जरी सांगितलं की बाबा मी ही केलंय, तुम्ही उगा शांत राहावा, काय बोलू नका बोलू नका म्हणल्यावर तर मग लय ताव येणार, लय बोलणार, मग कळावं लागतं व. तुम्हाला किती पण सांगा, जीव तोडून जरी मी सांगितलं ना तरी तुम्हाला खरं वाटणार नाही. माझ्या कामाची किंमत तुम्हाला कधीच कळणार नाही. मी किती जरी कष्ट केलं तरी तुम्हाला कळणार नाही. फक्त मला तुम्ही टोचून बोला, जेवढं बोलायचं तेवढं बोला. काय तुमचे जेवढे मनात काय राग आहे हे सगळं बाहेर काढा तुम्ही. वाटाय पाहिजे जरा तरी काहीतरी थोडं, लय नाही थोडं तर काय तर वाटाय पाहिजे की बाबा आपली बायको काम करती का नाही. तुम्हाला माहित आहे, तुमच्या मनाला माहित आहे, तरी सुद्धा तुम्ही मला बोलताय. तुम्ही सोडत नाही, तुमची जी काही सवय आहे का नाही बोलण्याची ती तुम्ही सोडत नाही. तुम्हाला माहित आहे मी काम करते का नाही. आजच स्वयंपाक केला नाही, चार वाजल्या स्वयंपाकाला, तर लेकरं कशी करत होती. जामत पोटाला चिमटा घेऊन शिना गप बसत, काय रागात असतं म्हणून शिना गप बसत ती पण. पण लेकरं लेकरं एवढी तोंड करून बसते ती, बघून शिना ती बोलत सुद्धा नाही ती.